मनसेसोबत युतीचा निर्णय आम्ही घेऊ, तुम्ही तयारीला लागा. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांना सूचना. मुंबईतल्या सर्व प्रभागांमध्ये मनसेला मदत करण्याचंही आवाहन. ठाकरे बंधूंच्या हातात सत्ता गेली तर मुंबईत खान महापौर होईल, अमित साटम यांची टीका. तर बाळासाहेब ठाकरेंच्या वेळी सुद्धा शेख, देवरा महापौर उपमहापौर होते. भावनांशी खेळू नका, बाळा नांदगावकर यांचं प्रत्युत्तर. कल्याणच्या शहाडमध्ये बॅनर लावण्यावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये राडा, एकमेकांना केली मारहाण. खडकपाडा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज पत्रकार परिषद घेणार. निवडणूक आयोगाबाबत हायड्रोजन बॉम्ब फोडणार असल्याची माहिती, नवे कोणते आरोप करणार याकडे लक्ष. ओबीसींच्या प्रश्नावर नागपूरमध्ये छगन भुजबळांची बैठक. समता परिषदेच्या बैठकीला सर्व ओबीसी संघटनांना उपस्थित राहण्याचं आवाहन. नागपुरात मेळावाही घेणार. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आता मुंबई नाही दिल्ली गाठायची. मराठा नेते मनोज जरांगेंचा चलो दिल्लीचा नारा. देशभरातून मराठा एकवटणार असल्याची जरांगेंची माहिती. मनोज जरांगेंचा राज्य सरकारला दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम. मराठवाड्यातील ज्यांना ज्यांना प्रमाणपत्र दिलं ते पाहून निर्णय घेणार, जरांगेंची माहिती. कुणबी प्रमाणपत्र खाडाखोड चालणार नाही, खाडाखोड करणाऱ्यांना दाखला मिळणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचा इशारा. फडणवीसांनी सध्या मराठ्यांसोबत जुळवून घेतलंय, जे समाजाचं चांगलं करत असतील आम्ही त्यांच्या सोबत, मनोज जरांगेंकडून मुख्यमंत्री devendrafadnaviसांचं कौतुक. उद्धव ठाकरेंकडून स्वर्गीय मीनाताईंच्या पुतळ्याची पाहणी. आई वडिलांचं नाव घ्यायला ज्याला लाज वाटते त्याचं हे कृत्य असावं, उद्धव ठाकरेंकडून निषेध. घटनेला राजकीय रंग देणं योग्य नाही, मीनाताईंच्या पुतळ्यावर रंग फेकल्याप्रकरणी मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. या दुर्दैवी घटनेचा निषेध करावा तेवढा थोडा, ज्यानं कोणी हे कृत्य केलं असेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या आहेत. स्वर्गीय मीनाताईंच्या पुतळ्याप्रकरणी एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. रंग टाकल्याचं प्रकरण घडल्यानंतर ठाकरेंची शिवसेना ॲक्शन मोडवर. आज पुतळ्याच्या परिसरात सीसीटीव्ही लावणार, पुतळ्यावर राहणार सीसीटीव्हीची नजर. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून शालिमार कार्यालयाबाहेर आंदोलन. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या फोटोला दुग्धाभिषेक. ठाण्यातील घोडबंदरची वाहतूक कोंडी टाळण्यासाठी सकाळी 7 ते रात्री 12 पर्यंत अवजड वाहनांना बंदी. शिंदेंच्या आदेशाची आजपासून अंमलबजावणी. अंमलबजावणी न झाल्यास मनसेचा आंदोलनाचा इशारा. Beed रेल्वे स्थानकावरून Beed अहिल्यानगर पहिली रेल्वे मार्गस्थ. अनेक दशकांच्या प्रतीक्षेनंतर बीडवासियांचं रेल्वेचं स्वप्न अखेर पूर्ण.
कोकणच्या रोरो सेवेला दसऱ्याचा मुहूर्त. तिकीट दर 2,500 ते 9,000 पर्यंत असण्याची शक्यता. जयगड आणि विजयदुर्गचा थांबा. माधुरी हत्तीणीला परत आणण्यासाठी नांदणी मठ आणि सरकार उच्चस्तरीय समितीकडे याचिका दाखल करणार. कोर्टाकडून प्रकरण उच्चस्तरीय समितीकडे. समितीच्या अहवालानंतर कोर्ट निर्णय देणार. सिंधुदुर्ग दोडामार्गमधील हत्तींना वनतारानं घेऊन जाण्याची नागरिकांची मागणी. ओमकार हत्तीकडून जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. केळी, आंबा आणि काजूंच्या बागेचं नुकसान. शनी शिंगणापूर नंतर आता साई संस्थांच्या नावानं बनावट वेबसाईट. साई संस्थांकडून पोलिसात तक्रार दाखल. सायबर शाखा करणार तपास. जळगावच्या सराफ बाजारामध्ये सोन्याच्या दरात वाढ. सोने तोळ्यामागे 800 रुपयांनी वधारलं. सोन्याचे दर प्रति तोळा 1,14,000वर. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन भास्कर मेहेंदळे यांचं 78व्या वर्षी निधन. पुण्याच्या वैकुंठ स्मशानभूमीत होणार अंत्यसंस्कार. अजित पवारांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. हैदराबाद गॅझेट अंमलबजावणीनुसार पहिलं कुणबी प्रमाणपत्र वितरित. आंदोलनादरम्यान आत्महत्या केलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला आर्थिक मदत. Latur मध्ये कुणबी नोंद आढळलेल्या 2 जणांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप. पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचं वाटप. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधत Parbhani मध्ये पालकमंत्री मेघना बोर्डीकरांच्या हस्ते 15 कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. लाभार्थ्यांनी manojjarange पाटील यांचे मानले आभार. कळमनुरीत पार पडला ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या उपस्थितीत एल्गार मोर्चा. हजारोंच्या संख्येनं ओबीसी बांधव मोर्चामध्ये सहभागी. जालन्यामध्ये धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाला सुरुवात. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करा, दीपक बोराडेंची मागणी. Washim च्या मानोरा शहरातील तहसील कार्यालयावर बंजारा समाजाचा मोर्चा. एसटी प्रवर्गातील आरक्षणाच्या मागणीसाठी सकल बंजारा समाज आक्रमक. जालन्यामध्ये बंजारा समाज बांधवांचं रास्ता रोको आंदोलन. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्याची मागणी. सोलापुरात पावसामुळे 47,266 हेक्टरवरील पिकांचं नुकसान. सीना आणि भीमा नदीवरील 15 बंधारे पाण्याखाली. Parbhani च्या धानोरा काळे येथील पुलावर गोदावरी नदीचं पाणी. नागरिकांकडून जीवघेणा प्रवास. पूर्णा Parbhani मार्गावरील वाहतूक बंद होण्याची नागरिकांना भीती. पुरामुळे अकोल्यातील मूर्तिजापूर कारंजा मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद. मार्गावरील वाहतूक बंद झाल्यानं नागरिकांना मोठा त्रास. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष.
नाशिकचा वाघाडी नाला फुटल्यानं गोदाघाट परिसरात शिरलं पाणी. बुधवारचा बाजार असल्यानं दुकानदारांची तारांबळ. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी अडकलेल्या दुकानदारांना काढलं बाहेर. Latur जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्यानं तिरू नदीत 3 तरुण वाहून गेले. बेपत्ता तरुणांचा शोध सुरू. Parbhani च्या उखळी खुर्दमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा हाहाकार. पावसामुळे ओढ्याला आलेल्या पुरात शेतकऱ्याचे 2 बैल गेले वाहून. मराठवाड्यातील अनेक भागात मागच्या काही दिवसांपासून झालेल्या पावसामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान. प्रशासनानं नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्याचे प्रस्ताव शासनाकडे पाठवावेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकरांची मागणी. Latur जिल्ह्यामध्ये पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्तांना भरपाई मिळावी हा सरकारचा प्रयत्न, पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं वक्तव्य. नाशिकच्या मनमाडमध्ये मुसळधार पावसाचा शेती पिकांना फटका. शेतात पाणी साचल्यानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. पालकमंत्री नरहरी झिरवळ यांनी केली Hingoli तील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. यावेळी शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांसमोर व्यथा मांडत केली भरपाईची मागणी. शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी जळगावमध्ये शेतकरी जन आक्रोश मोर्चा. माजी खासदार उन्मेष पाटील यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मोर्चात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी. बेळगावच्या जय किसान भाजी मार्केटमध्ये शेतकरी आणि व्यापारी आक्रमक. सरकारनं मार्केटला दिलेली परवानगी रद्द केल्याच्या विरोधात शेतकरी, व्यापारी आणि कामगारांचं आंदोलन. बेरोजगार युवकांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी बुलढाण्याच्या चिखलीमध्ये पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेसचं अनोखं आंदोलन. उच्च शिक्षित तरुणांनी चहा, वडापावची दुकानं थाटून केला संताप व्यक्त. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वाढदिवस अमरावती विधानसभा युवक काँग्रेसतर्फे राष्ट्रीय बेरोजगार दिवस म्हणून साजरा. मोदी सरकारच्या फसव्या घोषणांचा युवक काँग्रेसतर्फे निषेध. बुलढाण्याच्या वंचित आणि भारतीय बौद्ध महासभेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. 1949चा कायदा रद्द करून महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये अनोख्या पद्धतीनं आंदोलन. रस्त्यांची दुरवस्था झाल्यानं खड्ड्यांचं घातलं श्राद्ध. रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची नागरिकांची मागणी. पालघरच्या जव्हार तालुक्यातून हृदय पिळवटून टाकणारी घटना. रस्ता नसल्यानं मृतदेह बांबूच्या झोळीतून नेण्याची वेळ. रस्त्याच्या मागणीसाठी अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही शासनाचं मात्र दुर्लक्ष. सांगलीच्या कुरळप सर्वसेवा सोसायटीमध्ये सत्ताधारी विरोधी गटात जोरदार राडा. दुबार सदस्यांची नोंदणी रद्द करण्याच्या मागणीसाठी जोरदार वादावादी. सत्ताधारी विरोधक एकमेकांच्या अंगावर धावले.
Chandrapur शहरातील रहमतनगर भागातील पाणी शुद्धीकरण केंद्रावर क्लोरीन गॅस लीक. सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. सुरक्षेच्या दृष्टीनं 60 ते 70 घरातील नागरिकांचं स्थलांतर. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये लग्नाच्या आदल्या दिवशी तरुणाचा अपघाती मृत्यू. मित्रांसोबत रील्स बनवून घरी परतत असताना दुर्घटना. रत्नागिरी कोल्हापूर महामार्गावरील हातखंबा गावात भीषण अपघात. कोळसा वाहतूक करणाऱ्या एका भरधाव ट्रकची 6 गाड्यांना जोरदार धडक. अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर 4 जण गंभीर जखमी. Nanded च्या मुखेड शहरामध्ये ट्रकचे ब्रेक फेल झाल्यानं 5 ते 6 मोटरसायकलला धडक. अपघातात 7 ते 8 जण जखमी झाल्याची माहिती. नागपुरात खंडणीसाठी 11 वर्षीय मुलाचं अपहरण करून निर्घृण हत्या. तिघांना अटक. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवत फाशीची शिक्षा देण्याची मागणी. अभिनेत्री दिशा पटानीच्या घरावर गोळीबार करणाऱ्या दोघा आरोपींचा एन्काउंटर. उत्तर प्रदेशच्या गाझियाबादमध्ये पोलिसांसोबतच्या चकमकीत 2 शूटर्स ठार. जयपूरमध्ये वायफाय बंद केल्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका मुलानं आईची केली हत्या. बेदम मारहाणीत आईचा मृत्यू. पोलिसांनी आरोपी मुलाला केली अटक. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांवरील मतपत्रिकांवर उमेदवारांचा रंगीत फोटो छापण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय. फोटोचा आकार हा मतपत्रिकेतील जागेच्या 75% इतका ठळक असणार. अरुणाचल प्रदेशातील पक्के केसांग जिल्ह्यातील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयातील 90 विद्यार्थिनींचा शिक्षकांच्या नियुक्तीसाठी 65 किलोमीटरचा पायी मोर्चा. भूगोल आणि राज्यशास्त्र विषयासाठी त्वरित शिक्षक नियुक्त करण्याची मागणी. आता व्हॉट्सअप स्टेटसलाही जाहिराती दिसणार. मुंबईत पार पडलेल्या व्हॉट्सअपच्या दुसऱ्या वार्षिक बिझनेस समिटमध्ये घोषणा. जम्मू काश्मीरमधील उधमपूरजवळ राष्ट्रीय महामार्ग 44 वर झालेल्या भूस्खलनामुळे महामार्ग पूर्णतः बंद. शेकडो वाहनं अडकून पडली. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी घटनास्थळी भेट देत घेतला परिस्थितीचा आढावा. दिल्ली आणि मुंबईवरील दहशतवादी हल्ल्यांमागे जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझहरच असल्याचं पुन्हा समोर. जैशचा कमांडर इलियास काश्मीरीनं दिलेल्या धक्कादायक कबुलीबाबत मसूद अझहरच्या आदेशावरच हल्ले झाल्याचं उघड. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि त्यांच्या पत्नी मेलानिया दोन दिवसीय ब्रिटन दौऱ्यावर. गेल्या 6 महिन्यात हा त्यांचा ब्रिटनचा दुसरा दौरा. इस्रायल हमास युद्धामध्ये गाझा सिटीवर इस्रायली सैन्याच्या जमिनीवरील मोठ्या हल्ल्यामुळे युद्धाला नवं वळण. रणगाडे आणि पायदळ पथकांच्या घुसखोरीनं शहर धोकादायक युद्धक्षेत्र म्हणून घोषित. कॅनडातील खलिस्तानी संघटना शीख फॉर जस्टिसची भारतीय दूतावास ताब्यात घेण्याची धमकी. 18 सप्टेंबरला दूतावास घेरण्याचा इशारा.
अमेरिकेत चार्ली कर्क यांच्या हत्येप्रकरणात धक्कादायक खुलासा. आरोपी टायलर रॉबिन्सननं हत्या करण्याआधी आपल्या मित्रासोबत चॅटमध्ये कर्कबद्दलचा तिरस्कार व्यक्त केल्याची माहिती. आयसीसीच्या रँकिंगमध्ये फलंदाजी, गोलंदाजी आणि अष्टपैलू गटात भारतीय खेळाडू टॉपर. फलंदाजीमध्ये अभिषेक शर्मा तर अष्टपैलू खेळाडूंमध्ये हार्दिक पहिला. भारतीय महिला क्रिकेटची स्टार सलामीवीर स्मृती मंदानाची धमाकेदार शतकी खेळी. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या दुसऱ्या वनडे सामन्यात 14 चौकार आणि 4 षटकारांची आतषबाजी करत 91 चेंडूत 117 धावा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना 75व्या वाढदिवशी स्टार फुटबॉलपटू लिओनल मेस्सीकडून खास भेट. अर्जेंटिनानं 2022चा फिफा विश्वचषक जिंकलेल्या संघाचा ऑटोग्राफ असलेली जर्सी केली भेट. चीन मास्टर्स खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व भारतीय जोडीची मुसंडी. सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत. लक्ष्य सेनचं पुरुष एकेरीतलं आव्हान संपुष्टात. चॅम्पियन्स लीगमध्ये रिअल माद्रिदची विजयी सुरुवात. ऑलिम्पिक मार्सेलवर मिळवला 2-1 न वादग्रस्त विजय. किलियन एम्बापेचा निर्णायक गोल. बीसीसीआयकडून राष्ट्रीय निवड समितीमध्ये बदल करण्याची तयारी. निवड समितीत RP Singh आणि प्रज्ञान ओझा यांचा समावेश. बीसीसीआयच्या वार्षिक सर्वसाधारण सभेपूर्वी AGM या दोघांच्या नावांना मान्यता देण्याची शक्यता. कसोटी मालिकेसाठी वेस्ट इंडिज क्रिकेट बोर्डाकडून संघाची घोषणा. संघातून माजी कर्णधाराचा पत्ता कट, तर 2 युवा खेळाडूंसह माजी दिग्गज क्रिकेटपटूच्या पुराला संधी. अफगाणिस्तानचा कर्णधार राशिद खाननं मोडला भारताच्या भुवनेश्वर कुमारचा विक्रम. रशीद खानच्या T20 आशिया चषक स्पर्धेत सर्वाधिक विकेट्स. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री सिडनी स्वीनी बॉलिवूडमध्ये करणार पदार्पण. 500 कोटींहून अधिक मोबदल्याची ऑफर मिळाल्याची माहिती. चित्रपटाला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळवण्याचा उद्देश. प्रियंका चोप्राच्या गाण्यावर थिरकल्या नवरी मिळे हिटलरच्या वल्लरी आणि आलापिनी. पोस्टला दिलं हमारी खुशी का पिटारा असं कॅप्शन. चाहत्यांकडून कौतुकाचा वर्षाव. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्याकडून दशावतारच्या खास शोचं आयोजन. गोवा भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नाईकांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती.
मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खानकडून दादासाहेब फाळकेंवरील सिनेमाची स्क्रिप्ट रिजेक्ट झाल्याची माहिती. राजकुमार हिरानींना स्क्रिप्ट पुन्हा लिहायला सांगितल्याची माहिती. पंतप्रधान मोदींच्या वाढदिवशी त्यांच्या बायोपिकची घोषणा. मल्याळम चित्रपटसृष्टीतील सुपरस्टार उन्नी मुकुंदन यांच्याकडून मा वंदे या चित्रपटाची घोषणा. चित्रपटाचं पोस्टरही रिलीज. हरियाणातील अंबाला इथं शूटिंग दरम्यान पंजाबी गायक अभिनेता परमीश वर्मा जखमी. शेरा चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान वर्माच्या गाडीला गोळी लागल्यानं घडली घटना. अभिनेत्री नफिसा अली यांना पुन्हा एकदा कर्करोगाची लागण. 2018मध्ये त्यांना पेरिटोनियल कर्करोगाची झाली होती लागण. त्यानंतर 2019मध्ये पूर्णपणे बरे झाल्यानंतर पुन्हा एकदा कर्करोगानं ग्रासल्या. हॉलिवूड अभिनेते आणि दिग्दर्शक रॉबर्ट रेडफोर्ड यांचं निधन. डोनाल्ड ट्रम्प पासून लिओनार्डो डिकॅप्रिओपर्यंत सर्वांनी व्यक्त केलं दुःख. अनिल कपूर आणि प्रियंका चोप्राही भावूक. वादाच्या भोवऱ्यात सापडलेल्या जॉली LLB 3च्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा. मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि गौतम अंखड यांच्या खंडपीठानं फेटाळली प्रदर्शन रोखण्याबाबत निर्देश देण्याची मागणी.